नवापूर तालुक्यातील मौजे चितवी गावात वन्यप्राण्याचा हल्ला, म्हशीचे पिल्लू ठार, वनविभागाचा तत्पर पंचनामा. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील मौजे चितवी गावात वन्यप्राण्याच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याच्या म्हशीचे पिल्लू ठार झाले असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारे 12:30 वाजता घडली. हल्ल्यात उतऱ्या टेट्या गावीत, राहणार चितवी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्या मालकीच्या म्हशीचे पिल्लू ठार झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वनपाल युवराज भाबड, खांडबारा राऊत आणि वनरक्षक राहुल गावित, देवळीपाडा बीट यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. संबंधित शेतकऱ्याने वनविभागाकडे नुकसान भरपाईसाठी अर्ज दाखल केला असून अर्ज क्रमांक 2025 CATL 157255 MFD 1371813 असा आहे. सदर प्रकरणी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक चिंचपाडा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील चौकशी सुरू असून नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी परिसरात वाढत्या वन्यप्राण्यांच्या वावरावर नियंत्रण आणावे तसेच जनावरांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी करण्यात येत आहे. SK public voice न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी समीर पठाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.